जमलेले जे काही जिहादी जे मुंबईला जमत आहेत त्यांच्या आणि तिरांग्याचा काय संबंध हा मुळामध्ये त्यांनी मला पहिले सांगावं गणेश चतुर्थी नंतर झालेल्या ईद च्या जे काही रॅली निघाल्या मोहम्मद पैगरमरांच्या वाढदिवसानिमित्त जुलूस निघाल्या त्या जुलूस मध्ये पॅलेस्टाईनचे झेंडे कसे फडकवले गेले हे नारे कसे दिले गेले हिंदूंच्या विरोधात धानण्या आई बहिणीवर घोषणा कशा दिल्या गेल्या मंदिरांच्या बाहेर जोरात जोरात डीजे कसे लावले गेले तुम्ही अगर संविधानाला मानत असाल तर या भारत देशामध्ये जिथे लोकसंख्या हिंदूंची जास्त आहे नव्वद टक्के हिंदू इथे राहतात मग इथे संत जुधाच्या घोषणा कशा लागतात इथे पॅलेस्टाईन झेंडे कसे फडकवतात पाकिस्तान जिंदाबाद कसं आम्हाला ऐकायला मिळत म्हणून आज जे मुंबईमध्ये जे जिहादी जमलेले आहेत त्यांनी पहिले ह्या प्रश्नाचं उत्तर द्यावं त्यांच्या हातात हो। संविधान चांगलं दिसत नाही त्यांनी तेन, पहिल्या आमची भगवद्गीता वाचावी भगवद्गीताची चार दहा पान अगर वेळेत वाचले असते तर आज ही रॅली काढण्याची परिस्थिती आली नसती आमचे परमपूज्य महंत रामगिरी महाराज असतील किंवा आमच्यासारखे जे हिंदुत्वादी कार्यकर्ते आहेत आम्ही हिंदूंची बाजू लावून धरतोय कुठल्या अन्य धर्माला काय बोलत नाहीये हिंदूंना तुम्ही अंगावर येत असाल तर आम्ही शिंगावर घेऊ संदेश आम्हा लोकांना त्या निमित्ताने वारंवार आम्ही मग हे ले हाता नातक जे काय मुंबईमध्ये जमलेले तिरंगा घेऊन नाटक आणि नौटंकी करणारे जे आहेत त्यांनी गणेश चतुर्थीवर जेव्हा दगडा गणेश चतुर्थीच्या मिरवणुकीवर जेव्हा मस्जिदीतून जेव्हा दगडी मारली गेली तेव्हा त्यांनी निषेध का केला नाही सर्व धर्म समूह सर्व धर्मांना योग्य सन्मान देणं हेच लिहिलेलं आहे ना मग गणपतीच्या मिरवणुकीवर मारलेले दगड त्याचा तुम्ही निषेध करत नाही आणि तुम्ही आता संविधानाची कशी भाषा बोलता